आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news सोबत.
नमस्कार, आपण बघत आहोत MJ news. जाणून घेऊ परिसरातील काही विशेष घडामोडी. जामनेरमध्ये जैन पर्युषण पर्व उत्साहात संपन्न. जामनेर येथील पारसनाथ देवस्थान हे 150 वर्षापेक्षा जास्त पुरातन आहे. या जैन मंदिराची जैन धर्मीयांचे पवित्र पर्युषण पर्वाची सांगता मिरवणूक आज संपन्न व उत्साहात पार पडली. सजवलेल्या अश्वरथावर इंद्र भारत सैतवाल इंद्रायणी सो सुरेखा सैतवाल यांच्यासह पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करून पंचरंगी जैन ध्वज घेऊन भाविक जलयात्रेत सहभागी झालेले दिसून येत आहे. जैन पर्युषण पर्व उत्साह हा दररोज सकाळी अभिषेक, पूजापाठ, प्रवचन, स्वाध्याय माध्यमातून जैन ज्ञान वृद्धी केली. 10 दिवसात युवक युवतींसाठी विविध धार्मिक स्पर्धा संपन्न झाल्या. यशस्वी स्पर्धकांना बक्षिसे देण्यात आली. शालेय विद्यार्थी व राज्य राष्ट्रीय स्तरावर उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गुणगौरव करण्यात आला. तसेच जैन साहित्य परिषदेतर्फे प्राचीन ग्रंथ प्रदर्शन भरवण्यात आले. जिनवाणी सजावट स्पर्धाही घेण्यात आली. पारसनाथ ढोलपथक जलयात्रेचे मुख्य आकर्षण ठरताना दिसून येत आहे. या कार्यक्रमासाठी नगराध्यक्ष सौ साधनाताई महाजन, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष दिलीप खोडपे सर, शिक्षण संस्थेचे सचिव सुरेशचंद्र धारीवाल, राष्ट्रवादीच्या महिला जिल्हा उपाध्यक्ष सौ वंदनाताई चौधरी, नगरसेवक अतिश झालटे, ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचे स्वीय सहाय्यक दीपक तायडे, डॉक्टर स्वप्नील सैतवाल, महेंद्र नवलखा यांची प्रमुख उपस्थिती या कार्यक्रमाला लाभलेली दिसून आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी देवस्थानचे अध्यक्ष प्रकाश सैतवाल, कार्याध्यक्ष विजय सैतवाल सर, सचिव राजेंद्र नारळे, उपाध्यक्ष भरत सूर्यवंशी, सहसचिव संजीव सैतवाल, संचालक प्रशांत सैतवाल, राजेंद्र चतुर, राजू टिकेकर, राजेंद्र खोबरे, रवींद्र मिटकर, रवींद्र जैन, सुदर्शन सैतवाल, दिनेश सैतवाल यांच्यासह महिला मंडळाच्या अध्यक्षा राजुल कस्तुरे, सुनीता विजय सैतवाल, संगीता कस्तुरे आदींनी या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम घेतले.
आज जामनेर शहरामध्ये पर्युषण पर्वानिमित्त ही जलयात्रा निघाली गेली. ही पारसनाथ देवस्थान जामनेर यांच्यातर्फे काढण्यात आली. पारसनाथ देवस्थान हे जवळपास 150 वर्ष जुनं असं देवस्थान आहे. या देवस्थानच्या माध्यमातून जैन धर्मीय लोक या ठिकाणी येतात आणि या ठिकाणी 10 दिवस दशलक्षण पर्व मनवतात आणि त्यांचीच ही सांगता मिरवणूक होती. या मिरवणुकीमध्ये भगवंतांची प्रतिमा रथामध्ये बसून ही भगवंताची मिरवणूक निघते. 10 दिवस जे भाविक असतात ते 1 दिवसाचा, 10 दिवसाचा, 5 दिवसाचा असा निर्जल म्हणजे पाणीसुद्धा घेत नाही असे उपवास करतात. आपल्या आत्म्याच्या शुद्धीसाठी हे पर्व आहे, हे दशलक्षण पर्व आहे. या निमित्त ही जी मिरवणूक निघते, ती मिरवणूक झाल्यावर भगवंतांचा अभिषेक होतो आणि ह्या ठिकाणी उपवासाची सुद्धा सांगता होते. अशा पद्धतीने जैन धर्मामध्ये पवित्र पर्व मानलं जातं दशलक्षण पर्व. हे पर्व अतिशय पवित्र आहे जैन धर्माच्या दृष्टिकोनातून आणि यामध्ये आत्म्याचा विकास होण्यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. हेच भगवान महावीरांनी जवळपास इसवी सन पूर्व 509 मध्ये सांगितलेला जो धर्म आहे तोच धर्म आज या ठिकाणी सुरू आहे.